Audio Jungle. Audio Jungle.
विधानसभा विजयाचा लोहारा भाजपच्या वतीने जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, जनता दल युनायटेड, लोक जनशक्ती पार्टी व मित्र पक्षाच्या NDA आघाडीने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. या विजयाचा लोहारा तालुका भाजपच्या वतीने लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 14 रोजी पेढे वाटून, फटाके फोडून जल्लोष साजरा केला. उमरगा नगर परिषद, मुरुम नगर परिषद सह महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पक्षाला असाच विजय मिळेल असा विश्वास तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. विक्रांत संगशेट्टी, भाजपा तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला, भाजपा तालुका सरचिटणीस प्रवीण चव्हाण, बालाजी चव्हाण, तालुका उपाध्यक्ष मोहन जेवळीकर, तालुका उपाध्यक्ष शुभम गोसावी, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र कदम, भाजपा शहराध्यक्ष सचिन क्षीरसागर, सुयश दंडगुले, निकेश बचाटे, माजी पंचायत समिती सदस्य ज्ञानेश्वर परसे, व्यापारी आघाडी तालुका अध्यक्ष मल्लीनाथ फावडे, मिलाप मित्र मंडळाचे अध्यक्ष दादाभाई मुल्ला, अजय दंडगुले, व्यंकट चव्हाण, अनिल दंडगुले, बालाजी गोटेकर, महादेव कोरे, अभिषेक जाधव यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.